मित्रमैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी जेव्हा बातम्या पाहत होते तेव्हा एक अत्यंत वाईट घटना समोर आली. ती म्हणजे पश्चिम बंगालमध्ये एक कांचनजंगा म्हणून जी एक्सप्रेस आहे ती एक्सप्रेस आणि मालगाडी या दोघांची टक्कर लागली. त्याच्यामध्ये अनेकांचे जीव गेलेले आहेत आणि अजूनही आकडे ते समोर आलेले नाही आहेत. आता खरं तर अशा या दुर्घटना या होत असतात. मला पर्सनली कुठल्याही प्रकारच्या अशा दुर्घटनेवर बोलावं वाटत नाही, कारण की ती बातमीच इन इटसेल्फ अत्यंत एक त्रासदायक असते. पण जेव्हा अशा घटना होतात आणि त्याच्यामध्ये व्यवस्था इन्व्हॉल्ड असते, सिस्टीम, सरकार इन्व्हॉल्ड असतं, तेव्हा अशा घटनांवर आपण बोललं पाहिजे आणि म्हणून मी या घटनेवर बोलते आहे. तर हा ॲक्सिडेंट झाला आणि हा ॲक्सिडेंट हा वर्षभरातला पहिला ॲक्सिडेंट नाही आहे. गेल्या 10 वर्षात तर रेल्वेचे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत, पण फक्त गेल्या एक वर्षभरामध्ये, I repeat, एक वर्षभरामध्ये हा 8वा रेल्वेचा ॲक्सिडेंट आहे. एक वर्षभरात 8 ॲक्सिडेंट्स झालेले आहेत. आणि हे जेव्हा होतात तेव्हा आपण हे असं होतच राहणार म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करू नये. मग तुम्ही BJPचे सपोर्टर असा किंवा विरोधक असाल, आपण सगळ्यांनी एका गोष्टीची डिमांड केली पाहिजे की हे जे वर्षभरामध्ये 8 ॲक्सिडेंट होतात, मागच्या वर्षी बालासोरमध्ये सगळ्यात मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आतापर्यंतचा, आणि तरीही आपले रेल्वे मंत्री हे कुठल्याही प्रकारची जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे. अशा प्रकारचे रेल्वेचे ॲक्सिडेंट्स झाल्याच्या नंतर जबाबदारी घेणारे मंत्री आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. आपला इतिहास खूप चांगला आहे. इतिहासामध्ये अशा घटना होऊ नयेत, पण त्या झालेल्या आहे. पण अशा घटना झाल्याच्या नंतर रेल्वे मंत्री जे असायचे ते राजीनामा द्यायचे, रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायचे, जबाबदारी घ्यायचे. सगळ्यात पहिल्यांदा लाल बहादूर शास्त्री यांचं सगळ्यात मोठं आपल्यासमोर उदाहरण आहे. त्यांच्या काळात ते रेल्वेमंत्री असताना जेव्हा ॲक्सिडेंट झाला रेल्वेचा तेव्हा त्यांनी राजीनामा दिला. ते म्हणाले की नाही, मी रेल्वेचा मंत्री आहे, त्याच्यामुळे ही माझी जबाबदारी आहे, या खात्यामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी होतात त्यात माझी जबाबदारी असते. त्यानंतर नितीश कुमार जेव्हा रेल्वे मंत्री होते तेव्हा सुद्धा त्यांनी हीच जबाबदारी घेऊन राजीनामा दिला होता. ते असं म्हणाले होते की ही घटना चुकीची आहे, क्रिमिनल ॲक्ट आहे, कारण की याच्यामध्ये काही लोकांचे जीव गेलेले असतात. प्रत्येकाचा जीव, आपला प्रत्येकाचा जीव आपल्या सगळ्यांना प्रिय आहे आणि त्यामुळे एका जरी व्यक्तीचा जीव जात असेल आणि त्याच्यामध्ये ही व्यवस्था जर रिस्पॉन्सिबल असेल तर त्याची जबाबदारी या व्यवस्थेचे जे काही प्रमुख असतील त्यांनी घ्यायला पाहिजे. नितीश कुमार यांनी पण असा राजीनामा दिला होता. व्हिडिओ एकदा पाहून घ्या.
I think it's total failure of the railway. That's why I have accepted the responsibility. चूक है और ये चूक ही हम सिर्फ इसको नहीं कहेंगे, ये आपराधिक नेग्लिजेंस, क्रिमिनल नेग्लिजेंस, इसलिए इसको हम पहले तो ओन करते हैं इसकी रिस्पॉन्सिबिलिटी और हमने रिजिग्नेशन दिया.
त्यानंतर BJPच्या या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सुरेश प्रभू हे रेल्वे मंत्री होते. त्यांच्या काळामध्ये पण रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा ते म्हणाले होते की मी राजीनामा देतो. त्यांना नंतर कुणीही राजीनामा देऊ दिला नाही. पण यांच्याच BJPच्याच कार्यकाळामध्ये असे रेल्वे मंत्रीही होते की ज्यांनी म्हणलं होतं की नाही, अशी घटना झालेली आहे, मी राजीनामा देतो. पण आता हे जे Ashwini vaishnav आहेत यांच्या काळामध्ये वर्षभरामध्येच 10 ॲक्सिडेंट होत आहेत, आणि जेव्हा मागच्या वेळेला बालासोर दुर्घटना, सगळ्यात मोठी ती दुर्घटना होती, 3 ट्रेन एकत्र आल्या होत्या, तेव्हा त्यांनी राजीनामा दिला नाही, कुठली जबाबदारी घेतली नाही. त्यांचे तेव्हाचे व्हिडिओ बघायचे, ते रील बनवण्यामध्ये व्यस्त होते, ते जे काही काम करते त्याचे रील्स त्यांनी टाकले की बघा मी कसं काम करतो आहे. कॅमेऱ्यासमोर यायचे आणि म्हणायचे की हां हिंमत नका हरू. ते इतकं मोठं ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर तुमचे हात असे वर जाऊन तुम्ही असं कसं काय बोलू शकता? म्हणजे त्यावेळेला तुमची बॉडी लँग्वेजमध्ये हे येत नाही. हा शुद्ध नाटकीपणा आहे जो या रेल्वे मंत्र्यांनी याच्या आधी केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या एकंदर पर्सनॅलिटीवर आपल्या सगळ्यांना प्रश्नचिन्ह निर्माण होणं हे खरं तर खूपच स्वाभाविक आहे. आणि आज इतकी मोठी दुर्घटना झाल्याच्या नंतरही मला असं वाटतं की जनता म्हणून या मंत्र्याचा राजीनामा आपण सगळ्यांनी मागायला पाहिजे. सोशल मीडियावर, ट्विटरवर, फेसबुकवर तुम्ही जिथे कुठे असाल तिथे एका ओळीमध्ये इतकं लिहा, रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. एक वर्षभरामध्ये 8 रेल्वेचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्यात मोठा ॲक्सिडेंट बालासोरला झालेला आहे. 8 ॲक्सिडेंट कोणते हे पण मी तुम्हाला सांगते. बालासोर 2 जून 2023ला झालेला आहे. 333 ट्रेन एकत्र आल्या होत्या. नंतर विजयनगर, आंध्र प्रदेशमधलं विजयनगर 29 ऑक्टोबर 2023ला इथे ॲक्सिडेंट झाला होता. 2 पॅसेंजर ट्रेन इथे एकत्र आल्या. रील मंत्री म्हणजेच तिसरा जमताडा झारखंडमध्ये 28 फेब्रुवारी 2024ला एक रेल्वेचा ॲक्सिडेंट आहे. त्यानंतर बिहारमधलं बक्सर या ठिकाणी 11 ऑक्टोबर 2023ला झालेला ॲक्सिडेंट आहे. दिल्लीवरून कामाख्याकडे जाणारी ही एक्सप्रेस होती आणि 24 डबे, या ट्रेनचे 24 डबे पटरीवरून घसरले. दिल्लीमध्ये झालेला ॲक्सिडेंट आहे 17 फेब्रुवारी 2024ला मालगाडीचे 10 डबे पटरीवरून खाली घसरले. त्यानंतर गम्हरिया झारखंडमध्ये 18 जानेवारी 2024ला ॲक्सिडेंट आहे, उत्कल एक्सप्रेसचा झालेला. फतेहगड साहिब 2 जून 2024 असे सगळे ॲक्सिडेंट झालेले आहेत. याच्यामागे कारणं जर पाहिली तर मागच्या वर्षी एक बातमी आली होती, रेल्वेचे किती पदं खाली आहेत तुम्ही स्वतःच वाचा. रेल्वेचे पदं खाली असणं, त्याच्यामुळे रेल्वेमध्ये नवीन भरती न करून घेणं, खूप जास्त पदं रिक्त असणं आणि त्यामुळे जे काही आत्ता काम करणारे कर्मचारी आहे त्यांच्यावर खूप जास्त लोड येतो, त्यांना एक्स्ट्रा अवर्स काम करावं लागतं, झोप होत नाही. आणि जर झोप होत नसेल, कर्मचारी शांत नसतील, त्यांना सुट्टी घेता येत नसेल तर त्यांची बॉडी एक्झॉस्ट होते. यामधनं अशा गोष्टी होत असतात. शिवाय लॉजिस्टिक जे काही टेक्नॉलॉजिकल गोष्टी आहेत, कोऑर्डिनेशनचा मुद्दा आहे, नीट नसेल आणि म्हणून हे झालं. आपले पंतप्रधान आणि हे मंत्री वंदे भारत ट्रेन, अशी ट्रेन तशी ट्रेन, इतके त्याचे रील बनवून फोटो बनवून कसं कसं आपण अद्ययावत केलेलं आहे हे नेहमी सांगत असतात. वर्षी खूप मोठा डंका पिटत बँड बाजा बारात वाजवत एक टेक्नॉलॉजी समजावून सांगितली होती की कशा 2 ट्रेनचा आता ॲक्सिडेंट होऊ शकणार नाही आहे.
प्रोटेक्शन की टेक्नोलॉजी है. इसमें क्या होता है, मान लीजिए दो ट्रेन हैं, दोनों ट्रेन अगर सेम ट्रैक पे अगर बाई चांस गलती से भी आ गई तो पास में आती है, उससे पहले पहले कवच उसमें ब्रेक लगा देगा और उनको रोक लेगा, तो एक्सीडेंट नहीं होएगा. मान लो एक ट्रेन के पीछे दूसरी ट्रेन जा रही है, तो इस केस में पीछे वाली ट्रेन एक सेफ डिस्टेंस पे रहनी चाहिए. अगर बाई चांस किसी भी कारण से ट्रेन अगर नजदीक आती है तो पीछे वाली ट्रेन में तुरंत कवच उसमें स्पीड कम कर देगा और उसमें ब्रेक लगा देगा। आएगा। प्रधानमंत्री जी का जो विजन है कि हमारे साधारण मानवी के जीवन में ऐसा परिवर्तन आए जो परिवर्तन उनके जीवन में एक बहुत बड़ा लाभ लाए। ये
प्रकारचा बघा कवच आणलेला आहे आणि त्याच्यामुळे दोन ट्रेन एकत्र कधीच येऊ शकणार नाही आणि ते आधीच रेल्वे थांबवली जाईल. हे इतकं ते रील व्हायरल झालं होतं, लोक म्हणायला लागले की बघा बघा कसली टेक्नॉलॉजी आणलेली आहे. तर तो कवच काम का करू शकलेला नाही आहे याची उत्तरं या रेल्वे मंत्र्यांनी द्यायला पाहिजे. लवकरात लवकर यांनी राजीनामा द्यावा. हे अत्यंत बेजबाबदार मनुष्य आहेत, व्यक्ती आहेत. यांना खरंच कळत नाही आहे की रेल्वे मंत्री असणं हे काय आहे, ही किती मोठी व्यवस्था आहे. तुम्ही जबाबदारीने कधी बोलणार आहात का, की तुम्ही फक्त रील बनवायला लोकांना पैसे देणार आहात आणि स्वतः सांगणार आहे की बघा बघा आपण कशी रेल्वे अद्ययावत केलेली आहे. रेल्वेचे ॲक्सिडेंट नो डाऊट सगळ्याच गव्हर्नमेंटच्या काळामध्ये झालेले आहे, पण जेव्हा जेव्हा ते होतात तेव्हा तेव्हा लोकांनी राजीनामा दिलेले आहेत आणि नसतील दिले तर आपण जनतेनी जागं राहून त्यांना प्रश्न विचारले पाहिजे. आज आपण त्यांचा राजीनामा मागितलाच पाहिजे.